नमस्कार, मी Kailas Kakad, R K hi-tech nursery, Makhmalabad, Nashik. मी सांगली जिल्ह्यातील तुंग या गावी आलेलो आहे. येथे ardour सीड्सचा प्राजक्ता मिरचीचा अतिशय सुंदर पिकॅडोर सेगमेंटमधला प्लॉट आहे. तर या प्लॉटला आपण बघू शकतो, याला अ, अतिशय चांगल्या प्रकारे यील्ड आहे. त्यानंतर या मिरचीचा मिरचीची लांबी साधारण पंधरा ते सतरा सेंटी सेमी आहे. त्यानंतर अ, हिचा जो सेगमेंट आहे हा पिकेडोर सेगमेंट आहे. याच्यामध्ये अतिशय सुंदर कलर, त्यानंतर पक्व झाल्यानंतर लाल पण करू शकतो आपण. तर ह्या व्हरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे याची हाईट पण अ, मापात असते, यील्ड हे सगळ्यात जास्त आहे. प्रत्येक पेऱ्यामध्ये आपल्याला याला फळ दिसणार आहे अतिशय. आणि व्हायरस टॉलरन्स, त्यानंतर डम्पिंगला पण ही व्हरायटी अतिशय चांगली चालते बिलकुल. अ, म्हणजे याच्यामध्ये असं अ, कुठल्याही प्रकारे पानं गोळा नाही झालेले आणि त्यानंतर रोगाला पण अतिशय चांगली रिस्पॉन्स देणारी व्हरायटी. तर हिचे अ, रोपं मिळण्याचे ठिकाण R K hi-tech nursery, Makhmalabad, Nashik येथे संपर्क साधावा. धन्यवाद.